नमस्कार, आपण बघत आहात सुमन्स मॅजिक. आज माझ्या नातीला सात महिने कंप्लीट झालेले आहे आणि त्याचंच डेकोरेशन मी हे बनवलेलं आहे. तर बघा, गणपती बनवलेले आहे पानांमध्ये, खायच्या पानांमध्ये, गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये सात सेवंत टाकलेला आहे. आणि इकडे मी गणपती दुसरा गणपती आर्टिफिशियल फुलांमध्ये गणपती बनवलेला आहे. तर तो कसा बनवायचा तर त्याचाच हे डेकोरेशन आहे, तर ते बघूया. चला तर आता आपण बघूया तर हे कसं बनवायचं. तर सगळ्यात आधी आपण आता गणपती बनवून घेऊया. तर अशा प्रकारे थोडीशी आपली पिवळी फुलं होती ती अशी गोल लावून दिली. नंतर शेवंतीची पांढरी फुलं होती, नंतर परत ऑरेंज कलरची झेंडूची फुलं आणि नंतर वरती गुलाबाच्या पाकळ्या. तर अशा प्रकारे त्याला तोंडाचा आकार दिलेला आहे आणि तेही सोंड काढलेले आहे आर्टिफिशियल फुलांनी. आणि ते आता पानं ठेवलेली आहे तीन खायची आणि त्यावर एक फूल ठेवलेलं आहे. तर बघा, तर साधं सोपं एकदम सिंपल असं डेकोरेशन आहे. तर इथे गणपतीचा डोळा आपण बनवलेला आहे. तर हे खायचं पान आहे, त्याला असा डोळ्याचा आकार कट करून घेतला आणि एक भुवई कापून घेतलेली आहे आणि त्यावर डोळा काढून घेतलेला आहे रांगोळीने. तर पांढरी रांगोळीने डोळा काढून घेतला आहे आणि मध्ये थोडासा पिवळा कलर टाकलेला आहे. तर अशा प्रकारे आपला आता हा डोळा पण तयार झालेला आहे. आता इथे मी माझ्याकडे जास्वंदीचं फूल नव्हतं तर मी जुगाड केलं. आपल्या गुलाबाच्या पाकळ्या होत्या ना, तर त्या जास्वंदीच्या आकारामध्ये ठेवल्या पाच पाकळ्या आणि त्यामध्ये पिवळ्या झेंडूच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत. त्याला काळे असे दांडे असतात ना, तर ते एकदम जास्वंदीच्या फुलासारखंच दिसतं, एकदम सेम तसंच दिसत होतं. तर असं जुगाड केलं होतं. तर तुम्हाला मुल आपल्या मुलांचं डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही घरात ज्या वस्तू असतात ना, तर न विकत आणण्याची गरज पडत नाही. तर असं डेकोरेशन तुम्ही घरातल्या घरात करू शकता. आता गणपती चालू आहे ना, म्हणून आम्ही सातव्या महिन्यात गणपतीचं डेकोरेशन केलं. तर आता इथे पानांचा गणपती बनवलेला आहे. दोन पानं देठं वरती करून खाली देठं वरती केले आहे, नंतर दुसरे खाली देठं केलेले आहे आणि नंतर परत दोन पानांचे देठं खाली केलेले आहे आणि त्यानंतर मध्ये दोन पानं ठेवलेले आहे, एक देठ वरती एक देठ खाली आहे. आणि अशा प्रकारे तर आपल्याला इथे गणपतीची गणपतीला थोडंसं टिळा करून घ्यायचा आहे. त्याचा आपल्या मस्तकावर जो टिळा असतो ना, तशा प्रकारे तो टिळा आपल्याला करून घ्यायचा आहे. तो अशा प्रकारे टिळा असतो गणपतीच्या मस्तकावर. तो रांगोळीने मी बनवून घेतलेला आहे. मध्ये कुंकू लाल क रांगोळी टाकलेली आहे किंवा तुम्ही कुंकूसुद्धा टाकू शकता. आणि थोडीशी नंतर मध्ये पिवळा कलर टाकलेला आहे.
तर अशा प्रकारे टिळा बनवून घेतलेला, एकदम गणपती दिसत आहे. बघू शकता तुम्ही, अगदी गणपतीचाच आकार आलेला आहे. आणि ही जी पानं आहे ना, तर माझ्या घरातच वेल आहे, तर त्याच्यापासून म्हणजे कुठलाही एक रुपयाचं पण मी काही आणलेलं नव्हतं. आणि बाकीचे जे फुलांच्या पाकळ्या वगैरे शिल्लक होत्या ना घरामध्ये, तर अन्नप्राशन केलं होतं त्याचेच फुलं आम्ही शिल्लक ठेवले आणि त्यापासूनच हे बनवलेलं आहे. म्हणजे तुम्हाला एक रुपयासुद्धा खर्च न करता तुम्ही हे डेकोरेशन करू शकता. आता सेवन्थ मंथ त्या पाकळ्यांमध्येच आता इथे आपल्याला करून घ्यायचे आहे. तर हे पण अन्नप्राशनसाठीच आणले होते पाकळ्या. आणि अन्नप्राशनचा व्हिडिओ पण मी तुम्हाला लवकरच टाकणार आहे, तुम्ही नक्की बघा अन्नप्राशन कसं करतात. तर साध्या सोप्या पद्धतीने मी माझ्या नातीचं अन्नप्राशनसुद्धा केलेलं आहे, तर त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. तर आता सेवन पण काढून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे मी डेकोरेशन आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर बघा इथे आपला गणपती सेवन्थ मंथ असा लिहिलेला आहे वरती. आणि इकडे ग आर्टिफिशियल फुलांमध्ये मी गणपती, जास्वंदीचं फूल, गणपतीचा डोळा, तर अशा प्रकारे आपल्या माळी घरात असताना त्याच्यापासून हे बनवलेले आहे. तर आणि त्यानंतर मी व्हिडिओ काढलेला आहे, व्हिडिओ पण लवकरच टाकणार आहे. तर बघा अशा प्रकारे आम्ही छान असं डेकोरेशन केलं होतं. तर असं डेकोरेशन तुम्हाला हे कसं वाटलं हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.